महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला शहरातील राऊतमळा येथील अक्षय सावता राऊत यानं यशवंत सावता राऊत राहणार राऊतमळा या सख्या भावाच्या निधनानंतर वहिनी, पुतण्या व पुतणी यांची जबाबदारी लहान भावानं घेतली आहे. लहान भावानं आपल्या विधवा वहिनी सवितासोबत लग्न केलंय. विधवा वहिनीसोबत लग्न करून दिरानं समाजात भान जपलं आहे. मोठा भाऊ हिरावला गेला. त्याच्या पश्चात 25 वर्षीय भावजय आणि तिची 10 वर्षाची मुलगी व 7 वर्षाचा मुलगा दुःखात लोटले गेले. या कुटुंबातील अक्षय याने मनाची हिंमत बांधत आपल्या चिमुकल्या पुतणीचे व पुतण्याचं पालकत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला. असं म्हणतात, समाजात विधवा महिलेला एकटीनं जगणं फार कठीण असतं. मात्र अशा कठीण काळात तिला साथ देणारे अगदी क्वचितच पाहायला मिळतात. त्यातही तिच्या आयुष्यात पुन्हा नव्यानं रंग भरणारे तर शोधूनही सापडणार नाहीत. परंतु या सर्व विचारांना फाटा दिला आहे राऊतमळा येथील एका तरुणानं. या तरुणानं आपल्या मोठ्या भावाच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीसोबत म्हणजेच भावजईसोबत विवाह करून तिच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद निर्माण केलाय. अक्षय असं या तरुणाचं नाव आहे. तरुण आपल्या मोठ्या भावाची पत्नी सविता लग्नाचे सात फेरे घेऊन घरात आली. सर्व काही आनंदी आनंद सुरू असताना त्यांच्या आनंदावर विरजण पडलं. काळानं झडप घातली आणि अक्षय याचा मोठा भाऊ याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सविता हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र त्यांच्या या कठीण प्रसंगात त्यांचा लहान दीर पुढे आला. सर्व परंपरा आणि रीतीभातींना दूर सारून आपल्या वहिनीशी लग्न करण्याचा निर्णय त्यानं घेतला. दोघांच्या होकारानंतर घरातील सर्वांची सहमती घेऊन त्यांचा विवाह पार पडला. दरम्यान समाजातील लोक, गावकरी, मित्र आणि पाहुणे मंडळी काय म्हणतील असा कोणताही विचार न करता त्यांनी विवाह केला. त्यांच्या या कृतीनं समाजाला एक आदर्श घालून दिला आहे. राऊतमळ्यातील अक्षय याचे आईवडील, तीन बहिणी व दाजी असे यांचेही सहकार्य लाभले. तसेच युवा कार्यकर्ते नाना राऊत, विक्रम राऊत यांनीही सहकार्य केलं. हा विवाह होण्यासाठी मुंबई पोलीस मच्छिंद्र माळी, प्राध्यापक कैलास माळी, वसंत माळी यांनी पुढाकार घेऊन समाजात एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि अक्षय आणि सविता या दोघांना पाहुणे मंडळी, वऱ्हाडी मंडळींनी आशीर्वाद देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.